ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा उद्या एक दिनांक बारा एक दोन हजार सर्व सव्वीस पासून सुरू होत आहे. तत्पूर्वी आज सुहास दरोपटे यांच्या वाड्यात आज सिद्धरामेश्वरच्या नावाने दिवा लावण्याचा आजपासून हा कार्यक्रम सुरू झाला. आजपासून धार्मिक कार्यक्रम. आज दर्गो पाटील, धुम्मा, खडके, मसरे, हब्बू ह्या सर्वांच्या घरी आज दिवा बसतात, सगळ्या मानकरच्या आहेत. दहा तारखेला शेट्यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजेने धार्मिक सुरुवात होतो. बारा तारखेपासून यात्रेला सुरुवात ही. बारा तारखेला येणे भजन, तेरा तारखेला अक्षता, चौदा तारखेला होमविधी, पंधरा तारखेला दारुकाम, शोभेचे दारुकाम, सोळा तारखेला कपडकळे असा पाच दिवसाचा कार्यक्रम उद्या बारा तारखेपासून सुरू होत आहे. आणि सर्व भक्तांना माझ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी सुहास दर्गो पाटील. आज आमच्या घराण्यात दिवे प्रज्वलन होऊन सिद्धेश्वर महायात्रेला सुरुवात होत आहे आणि आमच्या इथे दीप प्रज्वलन करून हिरे हब्बू हब्बू परिवार यांनी सर्वांना येऊन त्यांचं पाद्यपूजा करून त्यांना महाप्रसाद आरती करून महाप्रसाद दिला जातो. सिद्धरामेश्वरांनी सा ज्यावेळी ही यात्रा सुरुवात झाली त्यावेळेपासून ही परंपरा आमच्या घरात कायम चाललेली आहे आणि पुढे तसंच राहणार आहे. सिद्धेश्वर यात्रा ही सर्वात मोठी यात्रा असून आणि Solapur जवळजवळ पाच दिवस ही यात्रा संपन्न होत आहे. ती हे आहे यात्रा चांगल्या सुरक्षित आणि हे न हे होता व्यवस्थित पार पडत असते, कुठलेही गालबोट न लागता.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.